वाहतूक पोलिसांना नाकाबंदी करण्याचा अधिकार नसल्याचे माहिती अधिकारात उघड झाले आहे. असे असूनही वाहतूक पोलीस रस्ता अडवून कारवाई करताना दिसतात. त्यामुळे नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत असल्याचे अजय जेया यांनी सांगितले. जेया यांनी स्पष्ट केले की वाहतूक पोलिसांचे मुख्य काम वाहतूक व्यवस्थापन हे आहे. मात्र वाहतूक पोलीस करत असलेल्या अनधिकृत नाकाबंदीमुळे येथील वाहतूक कोंडी वाढत आहे. सकाळ संध्याकाळ प्रवासी आणि स्थानिकांना तासन तास वाहतुकीत अडकून पडावे लागते. उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या सततच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत असल्याचा ठपकाही त्यांनी ठेवला. घोडबंदरसारख्या महत्त्वाच्या मार्गावर अशा पद्धतीने नाकाबंदी राबविणे म्हणजे नागरिकांच्या सहनशीलतेची परीक्षा असल्याचे त्यांनी सांगितले. प्रशासनाने तातडीने दखल घेऊन नियमबाह्य नाकाबंदी थांबवावी आणि वाहतूक व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करावे, अशी मागणी जेया यांनी केली आहे.
सात वाजले. मुळात ट्रॅफिक पोलिसांना नाकाबंदी करण्याचा कुठलाही अधिकार नाही. ट्रॅफिक पोलीस नाकाबंदी करू शकत नाही. माहिती अधिकारमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की नाकाबंदी हा ट्रॅफिक पोलीस करू शकत नाही. ट्रॅफिक पोलिसांचं काम आहे ट्रॅफिक मॅनेजमेंट करणं. आता तुम्ही आताचा वेळ बघा, सात वाजले. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच ट्रॅफिक पोलीस एका ठिकाणी काय करतायत आणि मध्ये त्यांनी बॅरिकेड लावले. आता ट्रॅफिक पोलिसांचा मूळ उद्देश काय आहे? ट्रॅफिक मॅनेजमेंट करणं. पण तुम्ही बघू शकता सात सात पोलीस आहेत, एका ठिकाणी उभे आहेत ते आणि फक्त त्यांचं काम आहे ट्रॅफिक सुरळीत करणं, पण ट्रॅफिक मॅनेजमेंट न करता इथे फक्त गाडी थांबवले जातात आणि गाडी चेकिंग, आणि ते पण पीक मध्ये करतायत ते. तर हे डी सी पी पंकज शिरसाट यांनी बघावं आणि या विषयावरती त्यांनी लक्ष द्यावं की ट्रॅफिक पोलिसांचं मुळात काम काय आहे आणि ते करतायत काय आता. धन्यवाद.